सारंगखेडा चेतक फेस्टिवलमध्ये अश्वनृत्य स्पर्धेची रंगत, स्पर्धा पाहण्यासाठी प्रेक्षकांची गर्दी. सारंगखेडा येथील पारंपरिक वैभव आणि थाटामाटासाठी प्रसिद्ध असलेली प्राचीन अश्वमेध यात्रा यंदाही मोठ्या उत्साहात पार पडत आहे. यात्रेतील प्रमुख आकर्षण असलेल्या चेतक फेस्टिवलमधील अश्वनृत्य स्पर्धेने हजारो भाविकांना मंत्रमुग्ध केले. ही स्पर्धा पाहण्यासाठी परिसरासह देशाच्या विविध भागातून नागरिकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. महाराष्ट्रासह राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, पंजाब आदी राज्यातून आलेल्या नामांकित अश्वपालकांनी आपल्या देखण्या घोड्यांसह या स्पर्धेत सहभाग घेतला. तबल्याच्या ठेक्यावर, ढोलताशांच्या गजरात सजवलेल्या घोड्यांनी सादर केलेल्या मनमोहक नृत्याने प्रेक्षक भारावून गेले. मराठी, मारवाडी, काठियावाडी, सिंधानी आणि राजस्थानी जातींच्या घोड्यांनी आपल्या अंगकाठी, चाल, सजावट आणि नृत्यकलेने विशेष लक्ष वेधून घेतले. काही घोड्यांनी मालकांच्या इशाऱ्यावर केलेल्या अचूक हालचालींमुळे उपस्थितांनी टाळ्यांचा कडकडाट केला. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.